तक्रारदार यांचे वडील मयत झाल्याने त्यांच्या नावावर असलेल्या जागेवर तक्रारदार व त्यांच्या कुटुंबियांची वारस नोंद करण्यासाठी नगर भूमापन कार्यालय सोलापूर येथे अर्ज केल्यानंतर तक्रारदार यास खासगी इसम व सदर कार्यालयात एजंट म्हणून काम करणाऱ्या व्यक्ती अब्दुल रऊफ मोहम्मद शरीफ शेख व अठ्ठावन्न राहणार न्यू पाचशापेठ सोलापूर यांनी तक्रारदाराचे काम करून देतो म्हणून रक्कम रुपये तीन हजारांची मागणी केली होती सदर रक्कम स्वीकारत असताना एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी लाच लुचपत प्रतिबंधक खात्याच्या अधिकाऱ्यांनी सदर खाजगी समाज लाच स्वीकारत असताना अटक केली होती सदर खाजगी इसम अब्दुल राऊफ मोहम्मद शरीफ शेख यांच्या वतीने ॲडव्होकेट रियाज एन शेख यांनी सोलापूर येथील विशेष सत्र न्यायाधीश आर एन पांढरे यांच्या कोर्टात जामीन अर्ज सादर केला होता सदर आरोपी याच खोट्या गुन्ह्यात गुंतवण्यात आलेले असून आरोपीने कोणत्याही प्रकारची लाच मागितलेली नाही सदर आरोपीकडे पोलिसांनी पूर्णपणे चौकशी केली असून त्याची पुढील तपासकामी आवश्यकता नाही तसेच आरोपीच्या ताब्यातून काहीही जप्त करण्यात आलेले नसून आरोपी हा सोलापूरचा रहिवासी असून कुटुंबातील करता व्यक्ती आहे जामीन मंजूर केल्यास तो कुठेही पळून जाणार नाही व तपासकामी सहकार्य करण्यास तयार आहे असा युक्तिवाद ग्राह्य धरून सोलापूर येथील लासील कायद्याचे विशेष सत्र न्यायाधीश आर्यन पांढरे यांनी खाजगी इसम अब्दुल रौफ मोहम्मद शरीफ शेख यास रक्कम रुपये पंचवीस हजारवर जामीन मंजूर केला तसेच साक्षीदारवर कोणत्याही प्रकारे दबाव न आणण्याचा व तपासकामी सहकार्य करण्याच्या अटीवर जामीन मंजूर केला सदर खटल्यामध्ये सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट कुलकर्णी यांनी तर आरोपी इसमतर्फे ॲडव्होकेट रियाज एन शेख यांनी काम पाहिले